शेतकरी संतापले, आमदार राहुल आहेरांना गावबंदी करणार. चांदवड तालुक्यातील धोंडगव्हाण येथील शेतकऱ्यांनी आमदार डॉक्टर राहुल आहेरांकडे रस्त्यासाठी गेली 10 वर्षापासून पाठपुरावा करत आहेत. मात्र आमदार तर फक्त आश्वासन देत आहेत. 4 दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीने सर्व रस्ता पाण्याखाली गेल्याने संतप्त शेतकऱ्यांनी आमदारांवरतीच संताप व्यक्त केला. मुलांना शाळेत जाता येत नाही, भाजीपाला, पिके, माल शेतीच्या बाहेर काढता येत नाही. वेळोवेळी गावातील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत मार्फत धोंडगव्हाण ते खुटवड रस्त्यासाठी आमदार राहुल आहेरांना निवेदन दिलं. मात्र प्रत्येक वेळेस आमदारांनी फक्त आश्वासने देऊन लोकांच्या तोंडाला पाणी पुसली असल्याची खंत यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त करत संताप अनावर झाल्याने आता आमदारांनाच गावबंदी करण्याची वेळ आल्याचं शेतकऱ्यांनी म्हटलं आहे. आम्हाला लवकरात लवकर रस्त्याचं काम करून मिळावं अशी मागणी धोंडगव्हाण येथील शेतकऱ्यांनी आपल्या मागणीत म्हटलं आहे. यावेळी शेतकऱ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया पाहू.
मी एक धोंडगावांचा नागरिक बोलतोय. आमचा धोंडगावांचा सगळ्यात सगळ्यात जास्त लोकसंख्या असणारा रस्ता आहे, पण याला रस्त्याकडे सगळ्या लोकप्रतिनिधीचं दुर्लक्ष आहे. अगदी खूप वेळा सांगून झालं, खूप निवेदन देऊन झाले, पण आमचा रस्ता काही पूर्ण होत नाही. तालुक्यात जो विकास होत असेल तो होत असेल, पण आमचा अजून विकास झालेला नाही. आम्ही खूप प्रयत्न केला, खूप वेळ निवेदन दिले, कमीत कमी आज 100-200 वेळा निवेदन दिले साहेबांना, पण साहेबांनी आमच्या रस्त्याकडे दुर्लक्ष, कुठं दुर्लक्ष केलं आहे. आमच्या शाळेच्या मुलांची परिस्थिती इतकी वाईट परिस्थिती, शाळेच्या मुलांची, वयोवृद्ध नागरिकांची, कोणाचं कोणी पेशंट आजारी पडलं तर दवाखान्यात नेण्यासाठी गाडी पण येत नाही, इतकी रस्ते झाली. कृपया सर्व जे कोणी लोकप्रतिनिधी दिसले आता त्यांनी आमच्या रस्त्याकडे लक्ष द्यावं आणि आमचा रस्ता पूर्ण करावा त्यांना आमच्या गावाकडून आणि आमच्या रस्त्याच्या सर्व ग्रामस्थांकडून कळकळीची विनंती आहे.
मी धोंडगाव सोसायटीचा माजी चेअरमन, त्याचप्रमाणे धोंडगाव ग्रामस्थांच्या वतीनं बोलतो आहे. तर तसा तंटामुक्ती समितीचा एक कार्यशील असा एक अध्यक्ष पण म्हणून काम बघितलेलं आहे. आणि या रस्त्याच्या संदर्भात गेली 30 ते 40 वर्षापासून आम्ही लढा देतो आहे. तर याचे संपूर्ण 30 ते 40 वर्षापासूनचे जे पाठपुरावा केलेले आमचे सर्व कागदपत्रक आमच्याकडे अवेलेबल आहे, त्याची सुद्धा आम्ही तुम्हाला त्याची नोंद देतो आहे. अहो, आम्ही गेली 20 वर्षापासनं सतत आम्ही आमदार महोदयांकडे याची मागणी करतोय का आम्ही साहेब आम्हाला हा रस्ता द्या, हा रस्ता द्या, परंतु आजपर्यंत कुठलीही कार्यवाही नाही. त्याचप्रमाणे मागे 1-1.5 महिन्यापूर्वी आम्ही तहसीलदारांकडे या संदर्भात गेलो.
सगळेजण होतो.
तहसीलदारांनी सुद्धा आम्हाला असंच एक उत्तर दिलं, आम्ही भूमापन अधिकाऱ्यांना पाठवतो, तुमच्या रस्त्याच्या हद्दी खुणा मग करतो. कुठलीच कार्यवाही नाही.
कुठलीच काही नाही.
तहसीलदार पण बघत नाही, भूमापन अधिकारी पण बघत नाही आणि आम्हाला अगदी अक्षरशः पूर्ण वेठीस धरलं.
आमदार बी नाही.
आज सकाळपासनं कमीत कमी आज 20 ते 25 वाहने टमॅटोचे भरलेले आज गुंतलेले. आता
पायी चालता येत नाही ना, अजिबात
पायी चालता येत नाही.
तुम्ही थोडे पुढे गेल्यास कमीत कमी 4 ट्रॅक्टर आत्ता सध्या गुंतलेले, तर त्याचे तुम्हाला तुम्ही थोडं पुढं जर आले तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्हाला काढता येईल. तर आम्ही मागच्या पंचवार्षिकच्या वेळेस म्हणजे आमचा हा जो रस्ता आहे, हा रस्ता आहे धोंडगाव शिवाराचा कमीत कमी 45% शिवार या रस्त्याने वापरतोय.
सर्वात मोठा लोकसंख्याचा म्हणायचं जुना खेडगाव रस्ता.
किती लोक राहतात तिकडं?
45%. तरी कमीत कमी साधारण 400 एकरच्या आसपास क्षेत्र याच्यामध्ये बसेल असा एक अंदाज.
400-500
हा थेट मुखेड शिव रस्त्याला जातोय.
रस्ता जातो.
पुढे एक आदिवासी वस्ती, म्हणजे हा एक स्वयंपूर्ण असा धोंडगाव शिवाराचा एक रस्ता आहे. VR number या रस्त्याला मिळालेला आहे. सर्व याच्या वेळोवेळी सगळ्या माहित्या, सगळे कागदपत्र आम्ही पूर्ण करून दिलेले. त्याचप्रमाणे आम्ही संमतीपत्र वगैरे सर्व दिलेले, परंतु कोणीही त्या रस्त्याकडे लक्ष देत नाही.
तुम्ही आमदार साहेबांना बोलले होते का हा विषय?
हो, आमदार साहेबांना मी स्वतः मीटिंग ज्यावेळेस आमदार साहेब निवडून आल्यानंतर स्वतः सत्कार त्यांचा ठेवला, त्या सत्काराच्या याच्यामध्ये मी स्वतः आमदारांपुढे व्यथा मांडली, स्वतः माईक घेऊन मांडली. त्यावेळेस त्यांनी मला आश्वासन दिलं तर का हा रस्ता मी करून देतो, परंतु ती पंचवार्षिक गेली, ही पण पंचवार्षिक गेली, अजिबात नाही. तरी मी आमदार महोदयांना विनंती करतो का या रस्त्यानी 90% मतदान आमदारांना केलेलं आहे.
मग अशानच
मग अशानच करते ना मग.
ही एक म्हणजे आम्ही सर्व लोक संघटित करून 90% लोकांनी मतदान केलेलं आहे आमदार साहेबांना. जर याची जाणीव जर आमदारांनी नाही ठेवली तर येत्या भविष्य काळामध्ये त्याची त्यांना दोन गावांमधून किंमत मोजावी लागेल असं मला माझं मत म्हणतंय. आम्ही खूप म्हणजे खूप प्रयत्न केले. त्या टायमाला शिरीषभाऊ आमदार असताना शिरीषभाऊंनी आम्हाला मदत केली. या रस्त्याला उत्तम बाबांनी तर स्वतः येऊन जागे जागे उभं राहून आणि आम्हाला रस्त्याचे हे केले.
उत्तम बाबा नारळ फोडून राहिले. मग रस्ता कुठे गेला तो?
स्वतः उत्तम बाबांनी ज्यावेळेस ट्रॅक्टर गुंतले होते त्या टायमाला स्वतः 25-30 हजाराची मदत दिली ती ट्रॅक्टर काढायला. तर तुम्हाला पाहिजे तर मी ते पाठपुरावा केलेले सर्व डॉक्युमेंट दाखवतोय.
चांदवडला गेलो होतो आपण ती.
या बाई, हे सर्व पुराव्यानिशी बोलतोय मी. हे बघा, हे ग्रामपंचायतीचे संपूर्ण पत्रव्यवहाराचे कागदपत्रक आहे.
तारखा दाखवा, तारखा.
तारखा पण बघा.
उलटी चाल, उलटी चाल नाही एक पान.
तारखा सिरियल लावून घ्या ना, नाही तर.
बोला.
हे कोणाला दिले तुम्ही?
आमदारला दिले.
आमदार, हे सर्व आमदारांना दिलेले पत्र आहे.
आमदारांना परत इकडे.
आमदारांना दिलेले काही
तहसीलदार.
तहसीलदारांना पण दिलेले. नाही, अजिबात नाही. म्हणजे आमच्याकडे डायरेक्ट दोन गावांकडे दुर्लक्षाची.
आणि तारखा वेगवेगळ्या आहे पण.
म्हणजे हे बाई, हे आम्ही खासदारांना पण दिलेलं आहे.
खासदार साहेबांना पण दिले.
तर याच्यावर आमदार महोदयांनी काहीतरी कार्यवाही करावी आणि आम्हाला न्याय द्यावा असं एक मी इच्छा व्यक्त करतोय. आणि जर न आम्ही धोंडगाव वाशी कमी गावबंदीसुद्धा करण्याच्या तयारीत आहे. म्हणजे सर्व म्हणजे निर्णय झालेला आहे आणि हे सर्व ग्रामपंचायतीच्या माध्यमात नाही. जर तुम्ही एवढी ही अतिवृष्टी झाली म्हणून तर झालंच झालं, परंतु याच्यापूर्वी या रस्त्याच्या अडचणी संपूर्ण दोंडगावांमध्ये रस्ते होते आणि हा रस्ता होत नाही, हा एक शोकांतिकेचा विषय.
नमस्कार, आम्ही धोंडगावान येथील रहिवासी. तर आमच्या हा पिढीजात आलेला रस्ता आहे हा. याची अशी भीषण समस्या, हा धोंडगावान ते खेडगावला जोडणारा रस्ता आहे हा आणि गावाचा हा मुख्य प्रवाह रस्ता आहे. गावची सगळ्यात जास्त लोकसंख्या या रस्त्याची आहे. आणि इतकी भीषण अवस्था असते की पूर आल्यानंतर कमीत कमी 4 ते 6 तास पूर्ण संपर्क गावशी तुटलेला असतो. कोणी आजारी असेल का एखादं इमर्जन्सी पेशंट असेल तर त्याचे म्हणजे त्याचा विषयच राहत नाही, त्याला कुठं न्यावा काय. आणि आता पूर्ण उपाळलेला रस्ता आहे हा. आता आमच्या जाण्या येण्याच्या भयंकर समस्या आहे. आता अगदी पायी चालणंसुद्धा मुश्किल आहे रस्त्याने. तुम्ही बघू शकते पाणी गेले, आता हे पाणी आम्हाला जवळजवळ फेब्रुवारी एंडिंगपर्यंत पुरणार आहे. याच्यातूनच शाळेतील मुलं आणि वयोवृद्ध माणसांना ये जा करावी लागते. कोणी आजारी पडलं तर नेण्याचे सुद्धा वांदे आहे इथं आत्ता सध्या. तर आमची एकच मागणी का याचं लवकरात लवकर याचा पाठपुरावा होऊन आमदार महोदयांनी याची नोंद घ्यावी. आणि बऱ्याच वेळा आमच्या लोकप्रतिनिधींनी, गावच्या गाव लेवलच्या प्रतिनिधींनी आमदार महोदयांकडे याचा पाठपुरावा केला आहे, तर याची या रस्त्याची दखल घेण्यात यावी एवढीच विनंती आहे.
Lokmanya 24 न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.